दोन हजार एकोणीस साली देखील जनतेचा सा कौल आपल्याला मिळाला होता दुर्दैवाने जनतेचा जो कौल होता तो हिसकवून घेण्यात आला आणि जनतेसोबत एक प्रकारे बेईमानी त्या काळामध्ये झाली मी काही त्या इतिहासामध्ये जाऊ इच्छित नाही एक नवीन सुरुवात आपण करतोय पण या गोष्टीचा निश्चित उल्लेख करेन की सुरुवातीच्या अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला त्रास देण्यात आला आपल्या आमदारांना त्रास देण्यात आला नेत्यांना त्रास देण्यात आला अशाही परिस्थितीमध्ये मला या गोष्टीचा अभिमान आहे की अडीच वर्षात एकही आमदार आपल्याला सोडून गेला नाही सगळे आमदार सगळे नेते संघर्ष करत होते आणि त्या संघर्षामुळेच दोन हजार बावीस साली पुन्हा आपलं सरकार तयार झालं आणि त्यातूनच आज पुन्हा एकदा पूर्ण बहुमत आपल्या महायुतीला प्रचंड बहुमत हे महायुतीला मिळालं आणि आपल्या भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस आणि आपल्या मित्रांसोबत एकशे सदतीस जागा एक प्रकारचा इतिहास या महाराष्ट्रामध्ये लिहिला गेला हा इतिहास मला असं वाटतं की अभूतपूर्व अशा प्रकारचा आहे या निमित्ताने देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचे मी मनापासून आभार मानेन की माझ्यासारख्या बूथचा कार्यकर्ता म्हणून ज्याने काम चालू केलं आहे वर्डाचा अध्यक्ष म्हणून काम चालू केलं आहे अशा एका कार्यकर्त्याला या सर्वोच्च पदापर्यंत तीन वेळा माननीय मोदीजींनी या ठिकाणी बसवलं अर्थात त्यातला त्या एकदा बहात्तर तासा करताच होतो पण तरी देखील टेक्निकली होतो त्याच्यामुळे तीन वेळा मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसण्याचा मान सन्मान त्यांनी दिला हा पक्ष ज्या प्रकारे त्यांच्या नेतृत्वात मोठा झाला त्यातूनच सामान्य कार्यकर्त्यांना वेगवेगळी त्या ठिकाणी पदं मिळाली चांगली पदं मिळाली आपल्याला काम करण्याची संधी मिळाली म्हणून मी आदरणीय मोदीजींचं मनापासनं या ठिकाणी त्यांचे आभार मानतो पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डासाहेब यांचं देखील अतिशय मनापासनं आभार मानतो आणि त्याचसोबत ज्यांनी या संपूर्ण निवडणुकीमध्ये अतिशय ताकदीनं महाराष्ट्रामध्ये आपल्यासोबत तळ ठोकून कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली आणि या निवडणुकीत अत्यंत ताकद आपल्या सर्वांना दिली ते देशाचे गृहमंत्री माननीय अमित भाई शहा यांचे देखील आभार मानतो आणि भारतीय जनता पक्षाचं जे शिर्षस्थ नेतृत्व आहे त्या सगळ्या नेत्यांचे या ठिकाणी अतिशय मनापासून मी आभार मानतो आणि विशेषतः वेगवेगळे राज्यातल्या ज्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी ने ने आपल्याला मदत केली त्यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो महाराष्ट्रातली सगळी टीम तर आपली आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र भाजप ने हा पूर्ण ताकदीने या ठिकाणी मैदानामध्ये होता आणि त्यामुळेच हा विजय आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे त्याबद्दल भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या संपूर्ण टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो आणि अर्थातच तुम्ही सगळे लोक आहात म्हणून मी इथे आहे तुम्ही नसतात तर मी इथे नसतो त्याच्यामुळे तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानत असताना पुढची वाट ही आपल्याला अपेक्षा पूर्ण करण्याकरता संघर्षाची आहे आपल्याला अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत त्यामुळे आपल्याला सगळ्यांना आपलं महायुतीचं सरकार आहे या सरकारमध्ये एक दिलाने आपल्या सगळ्या मित्रांना सोबत घेऊन आणि प्रसंगी जेव्हा इतकं मोठं मॅन्डेट असतं त्यावेळी सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या मनाच्या आपल्याला पूर्ण करता येत नाहीत पण आपण एक लार्जर एक मोठा अशा प्रकारचा विचार घेऊन एक लार्जर गोल घेऊन आपण राजकारणामध्ये आलेलो आहोत केवळ पदानकर्ता केवळ आपल्याला कोणीतरी मोठं करावं याकरता आपण राजकारणात आलेले नाही आहोत त्यामुळे मला या गोष्टीची पूर्ण अपेक्षा आहे की येत्या काळामध्ये चार गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतील तर चार गोष्टी मनाविरुद्ध देखील होतील पण तरी देखील एका लार्जर इंटरेस्टमध्ये आपण सगळे एकत्रितपणे काम करू आणि आपली शक्ती काय आहे ही शक्ती निश्चितपणे या ठिकाणी आपण दाखवून देऊ आज या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानत असताना महाराष्ट्रातल्या दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबी ओबीसी अल्पसंख्याक सगळ्या समाजाला या ठिकाणी मी आश्वस्त करू इच्छितो की महाराष्ट्राच्या सर्वांगीण उन्नतीकरता महाराष्ट्राच्या प्रगतीकरता चोवीस तास आमचं सरकार काम करेल आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा अपेक्षा या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम आम्ही करू पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र প্রেসন বনের দিকে এই প্রেসেন্টেশনটি আমি আপনারা আপনাদেরকে আমি বলি বর্তমানে যে আলাদা যে আমরা খালি এটা আপনাদের আপনারা খাবার তরবণের আদি স্বাদের পাইটাসতার থেকে মনোযোগের আতে প্রভাব ফেলতে সামাজিকভাবে ভৌতনিক আরوجিক পরে অ্যাসোসিয়েশন জি নেক্সট रैपिडो कैब का डबल गारंटी लोएस्ट प्राइस कैब वरना डबल पैसे आपके प्राइस गारंटी ताकत सबको बनाना पड़ता है बॉन ताकत से शुरू होती है